श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे गेवराई शहरात उत्साहात स्वागत. जय गजानन श्री गजानन जयघोषाने दुमदुमले परिसर. दिंडीत सहभागी वारकऱ्यांनी घडविले शिस्तीचे दर्शन. आषाढी एकादशी निमित्ताने आषाढी वारीसाठी पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेऊन शेवगावकडे परतीचा प्रवास करणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे शुक्रवार रोजी सायंकाळी गेवराई शहरात आगमन झाले. ठिकठिकाणी रांगोळी तसेच फुलांचा वर्षाव करत दिंडीचे मोठ्या भक्तिमय वातावरणात जल्लोषात उत्साहात स्वागत करून जय गजानन श्री गजानन या जयघोषात गेवराई शहर दुमदुमले गेले होते. मिरवणूक मार्गावर पालखीचे ठिकठिकाणी राजकीय मंडळी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच भक्त मंडळीच्या वतीने स्वागत करून भक्तांनी भक्तिभावाने दर्शन घेतले. दरम्यान दिंडीत सहभागी असलेले वारकरी यांच्या शिस्तीचे दर्शन घडविले. यावेळी गेवराई पोलिसांकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी श्रीची नित्यनियमाने प्रमाणे आरती होऊन भाविकांनी रांगेत दर्शन घेऊन विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले. तर पालखी रात्री मुक्कामी थांबून शनिवारी सकाळी शहागड मार्गे पुढे शेवगावकडे प्रस्थान करणार आहे.